मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की English Grammar जे कम्प्लिटली फ्रीवाली बॅच किंवा कोर्स जो मी तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलाय, हजार प्लस स्टुडंट्सनी नव्याने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नव्याने कोर्स जो आहे तो जॉईन केलेला आहे. आणि ऑलरेडी जे स्टुडंट आहेत ज्यांनी यापूर्वीचे चॅलेंजेस फॉलो केलेत किंवा ज्यांनी ऑलरेडी ॲपवरती रजिस्ट्रेशन केलेलं, लॉग इन केलेलं, तर ते पण हे कोर्स करतात. म्हणजे आपण असं म्हणायला काही हरकत नाहीये की वन थाउजंड प्लस स्टुडंट जे आहेत ते हा कोर्स जो आहे तो फॉलो करायला लागलेले आहेत. अँड डेफिनेटली तुम्हाला याचा फार फायदा होईल. याच्यामध्ये आणखी काही गोष्टी जर आवश्यक असतील तर त्या मी ऍड करेलच, ठीक आहे. पण त्याच्यापूर्वी ज्या काही मुलांना समस्या येत आहेत हा कोर्स फॉलो करताना त्याच्याशी रिलेटेड थोडीशी माहिती. सगळ्यात पहिले तर काही मुलांना ॲपमध्ये लॉग इन करायला प्रॉब्लेम येतोय, तर जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर ज्यावेळेला तुम्ही लॉग इन करताय आणि जर तुम्हाला पासवर्ड आठवत नसेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करा आणि त्याच्यानंतर नवीन पासवर्ड सेट करा आणि त्याच्यानुसार तुमचा ॲप लॉग इन होईल आणि मग तुम्हाला माय कोर्सेसमध्ये संपूर्ण English Grammar हा जो कोर्स आहे फ्रीवाला तो दिसायला लागेल, ठीक आहे. ज्याच्यामध्ये आपण मराठी ग्रामर पण घेतोय, त्याच्यानंतर दोन हजार सतरा ते चोवीस पर्यंतचे क्वेश्चन पेपर अनालिसिस पण घेतोय, मराठी प्लस इंग्लिश पण आहे त्याच्यामध्ये. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी एंड स्क्रीनला तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक पण देईन जिथून तुम्हाला त्या कोर्सबद्दलची सगळी माहिती मिळेल. त्याच्यानंतर काही मुलांना जी डेली स्टडी टार्गेटची फाईल आहे ती ओपन करायला अडचण येते. डेली स्टडी टार्गेटची जी फाईल आहे तिचा पासवर्ड आहे WARRIOR OFFICER. बरेच जण WARRIOR OFFICER एकतर सलग टाकतायत, मध्ये स्पेस देत नाहीये, त्याच्यामुळे ओपन होत नाहीये, किंवा बरेच जण वॉरियरचं स्पेलिंग लिहिताना डब्ल्यू ओ असं टाकतात, डब्ल्यू ओ नाहीये डब्ल्यू ए आहे, ठीक आहे. सो करेक्ट स्पेलिंग टाकला तर तुम्हाला ती फाईल ओपन होईल. जर कोणाला ॲप ओपन करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही एकतर ॲप अपडेट आहे का चेक करा, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ॲप जे आहे ते अपडेट करून घ्या. तरीही जर ओपन होत नसेल तर तुमच्या फोनमध्ये सेटिंगमध्ये जा, स्टोरेजमध्ये जा, तिथे तुम्ही ॲप ओपन करा आणि त्याच्यामध्ये क्लिअर कॅश हा जो ऑप्शन येतो तर कॅश क्लिअर करा, त्याच्यानंतर ॲप जे आहे ते ओपन होईल, ठीक आहे. पुढचं जे चॅलेंज आहे दोन हजार सव्वीस साठीचं ते पण आपण ॲपवरतीच घेणार आहोत. ज्यांना अजूनही माहिती नाहीये या कोर्सबद्दल त्यांनी हा वाला व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जर मराठी English Grammar करायचं असेल तर तुम्ही तो कोर्स जॉईन करू शकता आणि इथून पुढच्या कोर्सेससाठी सुद्धा तुम्हाला WARRIOR OFFICER ॲपवरतीच व्हिजिट करावं लागेल. त्याच्यामुळे जर ॲप अजून तुम्ही डाउनलोड केलेलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.